मुरडे प्रीमियर लीग पर्व पहिले या क्रिकेट स्पर्धा अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात नियोजनबद्ध संपन्न झालेल्या आहेत. सदर सामन्यात एकूण सहा संघ मालकांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये गावातील एकशे पन्नासहून अधिक गावातील खेळाडूंनी सहभाग नोंदवला. त्यातील रामवरदायिनी संघाचे संघ मालक दिगंबर दळवी यांच्या संघाने अत्यंत चुरशीने रोमहर्षकरित्या प्रथम क्रमांकाचं दहा हजार एक रुपयाचं पारितोषिक मिळवलं असून द्वितीय क्रमांक सात हजार एक रुपये पारितोषिक एस एम वॉरियर्स संघ साकिब मागजनकर तसेच तृतीय क्रमांकाचं चार हजार एक रुपयाचं पारितोषिक संघर्ष योद्धाचे संघ मालक श्री मंदार शिर्के यांनी मिळवलं आहे. तसेच उत्कृष्ट फलंदाज साकिब मागजनकर, उत्कृष्ट गोलंदाज तुषार जाधव तसेच उत्कृष्ट मालिकावीर म्हणून खेड तालुक्यातील नामवंत खेळाडू रामवरदानी संघाचा आयकॉन क्रिकेटपटू भूषण दळवी यांनी पटकावले. या कार्यक्रमात गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, सर्व ग्रामपंचायत कार्यकारिणी सदस्य, गावातील सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह बहुसंख्य ग्रामस्थ, युवा वर्ग बक्षीस वितरण समारंभाचा कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत विजेत्या सर्व संघांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्याकरता उपस्थित होते. या पुढील काळात गावातील युवा वर्गाच्या क्रिकेटसोबत इतर कलेलाही वाव मिळवून देण्यासाठी तसेच आपला गाव एकसंध ठेवण्यासाठी गावातील आजी माजी पदाधिकाऱ्यांसह सर्व वरिष्ठ समाजसेवक, उद्योजक नक्कीच प्रयत्नशील राहतील असं मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलंय. तसेच एम पी एलचे आयोजक रामवाडी तरुण मित्रमंडळाचे मनापासून आभार व्यक्त करून हे ईश्वर या सामुदायिक प्रार्थनेनंतर कार्यक्रमाची सांगता झाली आहे.